सर्व भाविकांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी आमदार माननीय अमल महाडिक, कोल्हापूर दक्षिण, माननीय शौमिका अमल महाडिक, प्रदेश उपाध्यक्षा, भाजप महिला मोर्चा.
निपाणी येथील सरकार कार्यालयाजवळ असलेल्या भाजी मार्केटमध्ये कचऱ्याचे साम्राज्य पसरलंय. त्यामुळे परिसरातील नागरिकांना दुर्गंधीचा त्रास होतोय. गेल्या चार दिवसांपासून कचरा न उचलल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. याकडे निपाणी नगरपालिका अक्षम्य दुर्लक्ष करत असल्याची चर्चा नागरिकांच्या मधून होत आहे. निपाणी नगरपालिकेने लाखो रुपयाचा निधी खर्च करून हे मार्केट शेड उभं केलंय. या शेडमध्ये व्यापारी नसल्यानं ते ओसाड पडलं आहे. यामुळे पालिकेने व्यापाऱ्यांना सूचना करून फळभाज्या, पालेभाज्यांचा व्यवसाय करणाऱ्यांना सूचना करणं गरजेचं आहे. तर फळभाजी व्यापारी रस्त्यावर बसून व्यवसाय करीत असून यामुळे वाहतुकीची कोंडी नेहमी पाहायला मिळत आहे. Live Marathi सिटी निपाणीहून सत्ताप्पा कांबळे.